300 रुपयापासून चालू आहे.
अच्छा.
300, 400, 500, 700 अशी त्याची प्राईस.
हे अर्धा किलोला 300 रुपये, 150ला 250 ग्रॅम.
मध्ये आहेत. ओके. एकदम छोटं कसं आहे?
एकदम छोटा आहे, 50 रुपये आहे.
50 रुपये.
हे
लहसुन पापड़ आएगा, ये चना मेथी पापड़ है, ये पंजाबी मसाला आएगा उड़द दाल का, आलू का मसाला पापड़।
ओके, लसूण पापड. हं, हं. ओके. नमस्कार मित्रांनो, सुवर्णाज रेसिपी जंक्शनच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी शिवम तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करतो. आज मी आहे ठाण्यामध्ये. इथे मी जांभळी नाक्याला आलेलो आहे. इकडे उद्योजकांची भव्य बाजारपेठ हा प्रदर्शन सोहळा भरलेला आहे. मी तिकडेच आलेलो आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये इथे कोणते कोणते स्टॉल आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आजचा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. चला तर मग आपण उद्योजकांची भव्य बाजारपेठमध्ये आतमध्ये जाऊयात. मित्रांनो, तुम्हाला या प्रदर्शनामध्ये यायचं असेल तर तुम्हाला ठाणे वेस्टला यायचं आहे. ठाणे वेस्टला जांभळी नाक्याजवळ श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान आहे आणि ह्या मैदानामध्येच उद्योजकांची भव्य बाजारपेठ हे प्रदर्शन भरलेलं आहे. इकडे समोरच तलावपाली आहे आणि तलावपालीच्या एक्झॅक्ट समोर हे प्रदर्शन भरलेलं आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊयात. मित्रांनो, Ti mahotsav 2024मध्ये आज आपण आहोत. हे प्रदर्शन असणार आहे 10 मार्च ते 17 मार्चपर्यंत. तुम्ही इकडे पाहू शकताय. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊयात आणि इकडे कोणते कोणते स्टॉल आहेत ते सर्व पाहूयात. मित्रांनो, मी आता स्टॉलवर आलेलो आहे. इकडे बेस्ट कंदीपेठे आणि बेस्ट कुंदा असा हा स्टॉल आहे दादाचा. आपण ह्या दादाकडे कोणते कोणते प्रोडक्ट्स आहेत, कोणत्या कोणत्या वस्तू आहेत ते आता बघूयात. चकली कशी म्हणालास?
140 रुपये पाव किलो गव्हाचे.
140 रुपये पाव किलो. आणि खाकरा 80 रुपयाला.
हे 80 रुपयाला आहे.
आणि आंबावडी 100 रुपये.
100 रुपयाला आहे. हा, पाव.
आणि नाचणी पीठ वगैरे कसं आहे?
70 रुपये किलो.
70 रुपये किलो.
हां.
ओके. आणि चिवडा पण आहे का?
चिवडा हा 70 रुपयाला किलो.
चिवडा कसा? 70 रुपये.
हां.
हे आम्ही आलो आहे दहिसरवरनं.
ओके.
आमच्या इथे स्टॉलचं नाव आहे ओम ड्रेपर्स आणि रिच क्रिएशन म्हणून आमची ज्वेलरी आहे.
ओके.
ही रिच ज्वेलरी ही यांच्या आमची ज्वेलरी आहे.
ठीक आहे.
इथे मॅन्युफॅक्चरिंग होते नॅशनल पार्क बोरिवलीला.
ओके.
बोरिवलीला. आणि हे याची कोणती घ्या तुम्ही, 160ला एक, 300 रुपयाला दोन, 300 रुपयाला दोन अशी आहे.
160 रुपयाला एक आणि 300ला दोन. अच्छा.
सगळी हँडमेड ज्वेलरी आहे. जवळजवळ 300 350च्या वर याच्या डिझाईन्स बनतात.
ओके.
त्याचे सगळे नेकलेस आम्ही ठेवलेले आहेत.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर माझ्याकडे गाऊन्स आहेत, बेडशीट्स आहेत, लहान मुलांच्या होळीसाठी आलेले टी शर्ट्स मिळतील.
ओके. ओके. होळीसाठी स्पेशल टी शर्टसुद्धा आहेत का?
होळीसाठी स्पेशल टी शर्ट आलेले आहेत.
ओके.
त्याच्यानंतर.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमच्याकडे काय ड्रायफ्रूट्स आहेत का? काय म्हणजे काळे मनुके किती आहेत, म्हणजे काय प्राईसमध्ये आहेत?
हो, काळे मनुके. हे अर्धा किलोला 300 रुपये, 150ला 250 ग्रॅम.
ओके. 150ला 250 ग्रॅम पण आहे.
हो, शिवाय नॅचरल सनड्राईड आहे, केमिकल ड्राय नाही आहे.
ओके, सगळं नॅचरल आहे.
उन्हापासून सुकवलेलं. हो, सर्व नॅचरल.
अच्छा. ओके दादा, thank you. मित्रांनो, आता मी नेक्स्ट स्टॉलवरती आलेलो आहे. तुम्ही इकडे बघू शकताय, इकडे लाडू आणि चिरोटे असा हा स्टॉल आपल्याला बघायला मिळत आहे. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे वेगवेगळ्या टाईपचे लाडू आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे इकडे वेगवेगळ्या टाईपचे चिरोटे देखील बघायला मिळत आहेत. बघा, पालक चिरोटे, गोड चिरोटे, मेथी चिरोटे, मेथी लाडू, नाचणी लाडू, बेसन लाडू असा हा मस्तपैकी आपल्याला स्टॉल इकडे बघायला मिळत आहे.
मी रवींद्र नाम पालघरमधून आलो आहे आणि आपलं हे जो सर्व प्रोडक्ट आहे हे आपण ग्रामीण भागातील महिला आहेत त्यांच्याकडनं हे सर्व शिवून घेतो आहे आणि पापड मसाले वगैरे त्यांच्याकडनं त्यांना स्वतः शिकवून मग त्यांच्याकडनं हे तयार करून घेतो आणि मग ते आपण स्टॉलवर विकतो.
ओके. हं, हं. ओके. करून घेतलेलं आहे. अच्छा. ओके. काय काय दादा?
असे आपल्याकडे पापड आहेत, मसाले आहेत, काळे तांदूळ आहेत, हे करवंद सरबत आहे.
हं, हं. अच्छा.
त्याच्यानंतर हे सर्व पाऊच आहेत, छोटे छोटे पाऊच आहेत, एकदम छोटं आहे 50 रुपये आहे.
हं. एकदम छोटं कसं आहे? ₹50.
हे डबल चेन आहे, हे 70 रुपये आहे.
₹70.
आणि फोल्डिंग पाऊच आहे पण 50 रुपयेच आहे.
ओके.
हे मोबाईल हँगर आहे वन साईड लटकवण्यासाठी. हा 2 सेट आहे, 3 सेट आहे.
हं, हं.
त्यानंतर हे गणपतीच्या पाटावर ठेवण्यासाठी रुमाल आहेत.
अच्छा, रुमाल आहेत.
हे ट्रॅव्हल पाऊच आहे. ही ट्रॅव्हल बॅग आहे आपण फिरायला वगैरे जातो, ही 400 रुपये आहे.
ही कशी बॅग दादा? ट्रॅव्हल बॅग? 400 रुपयाची.
हां, हे साडी कवर आहे 480 रुपये.
ओके, 480 रुपये. आणि हे मोबाईल कवर कसं?
हे मोबाईल कवर 120 रुपये.
120 रुपये.
हां, मोबाईल हँगर.
ओके. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव अमित राणे आहे आणि आम्ही दिव्यांग आहेत, व्हिज्युअली इम्पेअर्ड आहेत.
हं. ओके.
आणि जेवढे पण हा स्टॉल आहे तो दिव्यांग माणसं, व्हिज्युअली इम्पेअर्ड माणसांनी, बांधवांनी, हँडिकॅप बांधवांनी बनवलेला आहे.
हां. अच्छा, दिव्यांग ह्यांनी बनवलेलं आहे. बनवलेलं आहे.
आणि आम्ही जे करतो ते मी ऑर्गॅनिक साबण, परफ्युम्स, Scented candle आणि फिनाईल हे 4 प्रोडक्ट आमचे आहेत.
हं, हं. okay. अच्छा.
जे या साबणामध्ये पूर्ण ऑर्गॅनिक साबण आहेत.
हं.
याच्यामध्ये एक पूर्ण पूर्ण ऑर्गॅनिक, याच्यामध्ये एकही प्रकारचा केमिकल नाही.
पूर्ण ऑर्गॅनिक साबण आहे. अच्छा. ओके.
ॲलोवेरा आहे, चंदन आहे, रोज आहे, मोगरा आहे आणि चारकोल आहे, जो स्किनसाठी चांगला असतो.
हं. हं. अच्छा.
रोज आणि ॲलोवेरा, रोज आणि मोगरामध्ये व्हिटॅमिन ई ऑइल टाकलं आहे.
ओके.
चंदनामध्ये प्युअर चंदन पावडर आणि चंदन ऑइल आहे.
हं, हं.
ॲलोवेरामध्ये प्युअर ॲलोवेरा आहे.
हं.
परफ्युम्स आहेत.
कसा दादा साबण कसा हा?
हा साबण 60 रुपयाला एक आहे आणि 100 रुपयाच्या आसपास भेटेल.
60 रुपयाला एक आहे. महाग भेटतात.
हां, आणि हे आपल्या ब्रँडिंग नाही, फक्त बाकी काही 60 रुपयाला आहे.
60 रुपयापासून आहे. ओके दादा. आणि परफ्यूम?
70-80 ग्रामच्या आसपास साबण आहेत सगळे.
ओके. हां, हां.
आणि हे सगळे परफ्युम्स आहेत.
हं.
हेच परफ्यूम जर तुम्ही शॉपमध्ये गेलात तर कमीत कमी 500-1000च्या आसपास आहे.
शॉपमध्ये गेलो तर 500-1000. हं, हं.
हेच आम्ही 200 ते 250च्या रेंजमध्ये आम्ही लेडीज जेंट्स दोघांसाठी,
अच्छा. अच्छा, सर दोघांसाठी आहे तुमच्याकडे. ओके. आणि हे काय तेलं आहेत का इकडे?
लेडीजसाठी आहेत. ही घी आहे जे मुरबाडच्या गोशाळेमध्ये अंधबांधवांनी बनवलेलं आहे.
अच्छा. हं. हं, हं.
याची किंमत शुद्ध देशी घीचं आहे.
ओके.
याची किंमत अर्धा किलोची 500 रुपये, 1 किलोची 1000 रुपये.
अच्छा. ओके. ही कशी आहे?
ही छोटी आहे ना, एक 300 रुपयापासून चालू आहे.
हां. अच्छा.
300, 400, 500, 700 अशी त्याची प्राईस आहे.
ओके. हां.
आणि हे जे आहे पायपुसणी आहे, हे आपल्या साड्या असतात ना, वापरून झालेल्या, त्या आपण फेकून देतो, त्याच्यापासून साड्या बनवलेल्या आहेत.
हं. हां. हां. हो.
हे पायपुसणी बनवली.
अच्छा, त्याच्यापासून पायपुसणं बनवलं आहे.
आणि कॉटनच्या पिशव्या पण त्याच्यापासून बनवलेल्या आहेत.
ओके. मस्त आहे. हं, हं. अच्छा, पिशव्या कशा ह्या?
ह्या 25 रुपये.
25 रुपयाच्या. मित्रांनो, ह्या स्टॉलवरील जवळजवळ सर्वच वस्तू आपल्या दिव्यांग बंधू भगिनींनी बनवलेल्या आहेत. त्यामुळे Ti mahotsav 2024मध्ये जर तुम्ही आलात तर ह्या स्टॉलवर नक्की एकदा व्हिजिट करा. स्क्रीनवर दादाचा नंबर आहे, तुम्हाला कोणत्या वस्तू परचेस करायच्या असतील तर नक्की दादाला एकदा कॉन्टॅक्ट करा.
मोर पापड़ है, ये इधर का लोकल है।
ओके. अच्छा.
प्रोडक्ट सब अलग अलग जगह का है, यूपी का है, एमपी का है, राजस्थान का है, इंदौर का है।
ओके.
आप क्या देख सकते हैं, ये लहसुन पापड़ आएगा, ये चना मेथी पापड़ है, ये पंजाबी मसाला आएगा उड़द दाल का, आलू का मसाला पापड़ है, आलू का प्लेन पापड़ आएगा, साबूदाना पापड़ है, मकई का पापड़ है, आलू साबूदाना पापड़ है, पोहा का चकली आएगा, पानी पूरी है, चीज पापड़ है, ज्वारी बाजरे का पापड़ है, नाचनी का पापड़ आएगा, राइस का खिचिया पापड़ है, साबूदाना पापड़ है, टमाटो रेड चिली पापड़ आएगा, ज्वारी का पापड़ है, साबूदाना जीरा पापड़ है, चिप्स आएगा।
हं, हं. ओके, लसूण पापड. हं, हं. ओके. ठीक है. हं, हं. ओके, साबुदाणा पापड भी है. हं, हं. मतलब आपके पास वैरायटी ऑफ पापड़ ही है. यहाँ पे आने के बाद आपको ढेर सारा पापड़ इन भाई के पास देखने को मिलेगा. नमस्कार ताई.
नमस्कार. आमच्याकडे बघा, कपड्यांवरचे डाग काढायसाठी स्टेन रिमूव्हर आहे.
ओके. अच्छा, कपड्यांवरचे डाग काढण्यासाठी आहे.
डाग काढायसाठी हां. आपल्या कपड्यांना बऱ्यापैकी डाग पडतात, चहाचे, कॉफीचे, ऑइलचे, ग्रीसचे, खाण्यापिण्याचे, शाईचे, रक्ताचे, पानाचे, गुटख्याचे, कुठले पण डाग असू दे.
हां हां.
एका कपड्याचा कलर दुसऱ्या कपड्याला लागलेला असू दे.
बरोबर. हं, हं.
जिथे डाग आहे कपडा सुका घ्यायचा, सुक्या डागावरती फक्त लिक्विड टाकायचा, असं नायलॉनचा स्क्रब घेऊन हलकासा रब करून टाकायचा.
हां. हं. वाव, मित्रांनो बघा इकडे.
त्याच्यामध्ये ब्लीच ॲसिड नाही, त्यामुळे कपडा खराब होत नाही, कपड्याचा कलर जात नाही, याला एक्सपायरी नाही, 2 वर्ष वापरा, खराब होत नाही लिक्विड.
ओके. हं. अच्छा, 250 ml 200ला.
200ला. ही छोटी आहे, 100 ml 100ला येणार, त्याच्यामध्ये 50 ml एक्स्ट्रा आहे.
ओके, 100 ml पण आहे. अच्छा.
प्लस याला स्प्रे आहे.
हं, हं.
हे झुरळ आणि मुंग्यांसाठी जेल आहे, हर्बल आहे.
ओके.
फक्त डॉट करायचा 3 दिवस, 6 महिने याचा इफेक्ट राहतो.
अच्छा. हं.
हे 2 वर्षापर्यंत टिकतं, पूर्णपणे हर्बल.
अच्छा, 2 वर्षापर्यंत टिकतं.
हे व्हाईट कपड्यांसाठी आहे. व्हाईट कपडे घामाने पिवळे पडतात बघा, पिवळसर पडतात, जुने वाटतात.
हां, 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 हां. हां.
फक्त एका कपड्यासाठी छोटी अर्धी बादली पाणी घ्यायचं, 2 झाकण लिक्विड टाकायचं, 1 छोटा चमचा डिटर्जंट पावडर टाकून अर्धा तास कपडा भिजवा.
ओके.
अर्धा तासानंतर हलकासा वॉश करायचा, कपडा एकदम पांढरा शुभ्र आणि शाईन खूप छान येते.
हं. व्हाईट कपड्यांसाठी स्पेशल ना?
हो हो, स्पेशल स्पेशल.
हे कसं ताई?
ही 150ची आहे, आपल्याला 100ला येणार.
हं. ओके. ओके ताई, thank you.
या.
और कौन सा?
राजस्थानी पिकल है, गाँवठी अचार आता है, पंजाबी मैंगो सब आता है।
हाँ, हाँ. अच्छा.
25 क्वालिटी वेजिटेबल
ओके. कैसा 100 ग्राम कैसा है?
100 ग्राम 40 रुपये का आता है।
40 रुपये का आता है. ओके.
नमस्कार मित्रांनो, आपण लातूरहून आहोत आणि आपला मधाचा हनीबन्स हा ब्रँड आहे.
हं. ओके.
आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ज्या त्या शेतीत मधमाशाच्या पेट्या ठेवून काढलेले वेगवेगळे मध भेटतात.
बरं.
आता हा आहे फॉरेस्ट हनी, हा अजवाईन हनी, हा तुलसी हनी आणि हा नीम जामून हनी.
हं. हं. अच्छा.
सध्या आपल्यापाशी 4 प्रकारचे मध अवेलेबल आहेत. म्हणजे आपण काय करणार, जिथं आता ओव्याची शेती आहे तिथं अशा मधमाशाच्या पेट्या आपण नेऊन ठेवणार.
ओके.
मधमाशी जाते, त्या फुलाचा रस घेऊन येते आणि त्याचा मध तयार करते. ते नॅचरली त्याचा बनतो, तसं नॅचरल फ्लेवर येते त्याला मधाला. तसं आता हा फॉरेस्ट हनी आहे आपल्यापाशी 630 रुपये किलो आहे.
हं. 630 रुपये किलो.
हां, अजवाईन हनी आहे 730 रुपये केजी आहे
ओके. अच्छा.
आणि तुलसी हनी आहे 830 रुपये केजी आहे आणि नीम जामून 999 रुपये किलो आहे.
ओके.
सध्या इथे 10% ऑफ चालू आहे. ही पूर्ण प्राइस लिस्ट आहे.
नमस्कार.
हं.
हे बेडगी मिरची आहे, कमी तिखट आणि लाल.
ओके. हं.
हिचे रेट 500 रुपये किलो आहे.
500 रुपये किलो.
हां, हा गोडा मसाला, याचे रेट 900 रुपये किलो आहे.
ओके. हं. 900 रुपये किलो.
900.
ओके.
हे तेजा मिरची, हिचे रेट 400 रुपये किलो आहे, तिखट आणि लाल.
हं. 400 रुपये किलो. बरोबर.
हा गरम मसाला आहे, याचा रेट 600 रुपये किलो.
हं. 600 रुपये किलो. हं.
हां, हा कांदा लसूण मसाला, याचा रेटसुद्धा 600.
हां. ओके.
काळा, हां, याचा रेट 700 रुपये किलो.
काळा मसाला कसाला? 700 रुपये किलो.
आणि हळदी स्पेशल आमचं हिंगोलीचं ब्रँड आहे, सेलम व्हेरायटीची हळदी आहे, शुद्ध आणि एकदम ओरिजिनल.
हं, हं. काय प्राईस रेंजमध्ये?
याची रेट 300 रुपये किलो पर KG.
300 रुपये किलो. खुली हळद पण आहे.
120 रुपये किलो.
ओके, 120 रुपये किलो. हां, नमस्कार ताई.
नमस्कार.
तुमच्याकडे काय काय आहे?
माझ्याकडे मोबाईल पर्स आहेत, कॉईन पाउचेस आहेत, हां, ब्रेसलेट्स आहेत, जे लहान मुलांचं आता सध्या नवीन ट्रेंड चालू आहे, पांडा ब्रेसलेट बोलतात ते.
ओके. ओके. ओके, पांडा ब्रेसलेट.
ओके. आणि हे नॉर्मल सर्वच घालतात, लहान मुलांपासून मोठ्या लेडीज.
हे कसं आहे ताई?
हे 30 रुपये.
आणि हे पांडा ब्रेसलेट?
हे 40ला आहे.
40ला.
आणि बाकी ज्वेलरी माझ्याकडे मिक्समध्ये आहे सर्व, 40पासून ते 100पर्यंत.
आणि हं, हं. 40पासून 100पर्यंत.
हो. आणि ते बॅग्स वगैरे 100पासून ते 350 300पर्यंत.
अच्छा, 100पासून 300पर्यंत. मित्रांनो, आता मी नेक्स्ट स्टॉलवर आलेलो आहे. इकडे वेगवेगळ्या आयुर्वेदिक वनस्पती आपल्याला बघायला मिळत आहेत. इकडे बघू शकता तुम्ही शतावरी, गुळवेल, जंगली अद्रक, सफेद कुडा. मित्रांनो, या वनस्पतींचे शरीरासाठी असंख्य फायदे आहेत. असा हा मस्तपैकी स्टॉल आपल्याला Ti mahotsav 2024 मध्ये बघायला मिळत आहे. 100 रुपयाचा ना?
100 रुपयाला पॉकेट आहे.
ओके.
400 ग्रॅमचं पॉकेट आहे.
400 ग्रॅमचं पाकीट 100 रुपयाला.
आणि आमची सोलापूरची स्पेशल चटणी, शेंगदाणा चटणी, ते 75 रुपयाला पाव किलो.
कशी का ही? 75 रुपयाला पाव किलो.
हो.
ओके. कडक भाकरी पण आहे.
हां, 60 रुपयाला बंडल आहे 5 भाकरीचा.
ती कशी? अच्छा, 60 रुपयाला बंडल आहे.
त्याची व्हॅलिडिटी 3 महिन्याची आहे. 3 महिन्यापर्यंत तो वापरू शकता आपण.
चांगली राहते.
हो.
ओके.
पेस्ट आहे, रोल ऑन जेल आहे, तुलसी आहे, ॲलो ड्रायजेस आहे, स्किन केअर साबण आहे, पेन ऑइल आहे.
हं. ओके. हं. हं.
जरूर भेट द्या.
Okay, okay.
नमस्ते.
Thank you. नमस्कार काकी.
ज्वारीचं आहे हे ना, हे 120ला आहे, पण 100ला देणार.
ओके. हे कसं आहे चिवडा? एक. अच्छा. आणि नाचणीचा कसा?
आणि हे नाचणीचं आहे,
Same 100.
same price.
Okay.
आणि हा बाजरीचा आहे, रोस्टेड आहे.
रोस्टेड चिवडे ना?
हां, रोस्टेड आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी, diet snacks, any time roasted, कधीही खा. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत कोणीही खाऊ शकतं.
अच्छा. अच्छा, ओके.
आणि ऑइल फ्री आहे. तुम्हाला अगर मागवायचं असेल तर 600ची ऑर्डर करायची, फ्री होम डिलिव्हरी.
600ची ऑर्डर करायची, फ्री होम डिलिव्हरी. कर काकी, तुमच्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत?
नमस्कार. माझ्याकडे सगळे गुळापासून बनलेले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत आणि रोस्टेड आयटम आहे आणि आपलं बिलोना गीर गाईचं बिलोना तूप आहे, एकदम ओरिजिनल.
ओके. हां हां. गीर गाईचं बिलोना तूप कसं हे?
हां, 3200 रुपये किलो. आपले नाचणीचे बॉल्स आहेत, रागी बॉल्स.
हां, हे कसे?
हे 125 रुपयाचे 6 येतात.
125 रुपयाचे 6. हं.
आणि हे आपले गूळ कँडी आहे गोडवाची. ह्या पण साताऱ्याच्या महिला बनवतात आणि ह्याच्यात फ्लेवर टाकलेले आहेत.
हां.
हा सुंठ फ्लेवर आहे, म्हणजे सर्दी खोकला झाल्यावर आपण सुंठ टाकून जो काढा, त्याच्यात हे सुंठ टाकून ही कँडी बनवलेली.
हं. बरोबर.
आणि ह्याच्यात डायजेशनसाठी आपण जेवल्यानंतर बडीशोप खातो, तर ह्याच्यात बडीसोप टाकून त्याची एक क्यूब केली आहे की जेवल्यानंतर तुम्ही डायजेशनसाठी ही एक क्यूब रात्री झोपताना खाऊ.
बरोबर.
लिंबाचं लोणचं आहे, ऑर्गॅनिकच बनवलेलं.
हं, हं.
इवन आपल्याकडे लिपस्टिक पण ऑर्गॅनिक बनवलेली आहे.
लिपस्टिकसुद्धा ऑर्गॅनिक आहे.
हां, लिपस्टिक पण तुपापासून बनलेली आहे.
ओके. कशी?
ही 250 रुपयाची आहे.
अच्छा.
इवन काजळ पण झाले. पूर्वीचे लोक जे काजळ बनवायचे ते हे काजळ आहे.
हां हां. मित्रांनो, मी नेक्स्ट स्टॉलवर आलेलो आहे. इकडे वेगवेगळ्या टाईपची पिठं जी रेडी टू मिक्स आपण करू शकतो अशी आपल्याला बघायला मिळत आहे. इकडे बघा ढोकळा आटा, त्यानंतर इकडे मूगवडा, त्यानंतर इकडे भाजणीचं थालीपीठ. म्हणजे आपण इन्स्टंटली कोणताही पदार्थ ह्या पिठांमुळे आपण तयार करू शकतो. असा मस्तपैकी स्टॉल आपल्याला इकडे बघायला मिळत आहे.
नमस्कार. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत, घरीच बनवले जातात.
ओके.
आमच्या महिला घरगुती व्यवसाय चालवतात, त्याच्यात ते बनवले जातात. तसंच पन्ना देखील आम्ही विकतो.
ओके.
थंडगार वेलचीयुक्त पन्ना आहे, एकदा पिऊन बघा, नक्की या.
ओके. आणि पापड कोणते कोणते तुमच्याकडे?
पापड तांदूळ कुरडया आहे, तांदळाचे पापड आहे, हिरव्या मिरची कोथिंबीर तांदळाचेच आहेत हे.
अच्छा. ओके.
पोह्याचे आहेत, पालकाचे आहेत, गव्हाच्या कुरड्या तर आमच्या म्हणजे खूप फेमस आहेत.
अच्छा, गव्हाच्या कुरडया.
हां,
कसं आहे हे प्राईस रेंज काय ह्याची?
सगळ्याचे 40 रुपये, रिजनेबल आहे.
40 रुपये. Okay okay. I hope मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही देखील Ti mahotsav 2024 Thane जांभळी नाका येथे नक्की व्हिजिट करा. हे एक्झिबिशन 17 मार्च 2024 पर्यंत असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग आपण पुन्हा भेटूयातच अशाच एका मस्त व्हिडिओबरोबर.